आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे या मागणीसाठी राष्ट्र विकास सेना पक्षाचे शिष्टमंडळ राष्ट्रपती व पंतप्रधानांना भेटणार. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी मराठी साहित्यातून तसेच त्यांच्या पोवाडे व कवितांमधून समाज प्रबोधनासाठी अनमोल कार्य केले आहे. शोषित अन्यायग्रस्त लोकांसाठी आपल्या लेखणीतून चळवळ मजबूत करण्याचे कार्य केलेले साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे यासाठी तीव्र मागणी होत आहे. दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रविकास सेना पक्षाचे मुख्य शिष्टमंडळ सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांना भेटून सदर मागणीसाठी आपण संसदेमध्ये आवाज उठवावा, तसेच राष्ट्रपती पंतप्रधान यांच्या भेटीसाठी विशालदादांनी पुढाकार घेऊन वेळ घेऊन चर्चा घडवून घ्यावी अशा मागणीसाठी विशालदादा यांची भेट घेतली. त्यावेळी खासदार विशालदादा पाटील यांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा यासाठी शिफारस पत्र दिले असून लवकरच पंतप्रधान यांची वेळ घेऊ असे आश्वासन दिले. खासदार विशालदादा यांच्या निवासस्थानी राष्ट्रविकास सेना पक्षाचे शिष्टमंडळ आणि विशालदादा यांच्यात अण्णाभाऊंच्या मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारासंदर्भात विस्तृत चर्चा झाली आहे. अण्णाभाऊंच्या सन्मानासाठी आम्ही पक्षाकडून तीव्र स्वरूपात उठाव करत प्रतिकात्मक लाल दिव्याची गाडी राष्ट्रपती यांच्या निवासस्थानासमोर लावून देणार असल्याचे ही गायकवाड यांनी सांगितले. अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न मिळावा यासाठी पंतप्रधानांशी चर्चा घडवून आणण्याचे आश्वासन खासदार विशाल पाटील यांनी दिले आहे. यावेळी राष्ट्रविकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड, प्रदेशाध्यक्ष अमोसदादा मोरे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष वर्षाताई कोळी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विलास कांबळे, पत्रकार रोहन कोळी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.